नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेत पावणे सात आणि आता आपण चाललोय वाड्याकडे गाईचं दूध काढायला. बघू शकता माझा चुलत भाऊ आहे, काकांचा पोरगा, त्याने हातात किटली आणि छत्री बघ कशी धरली आहे. आणि ही वाट आहे वाड्याकडे जाणारी, बाजूने पुरं रान आहे वाटेच्या. आणि आता आपण वाड्याकडे पोचलोय. वाड्याकडचे कुपन बघा कसे लाकडाचे घातले, बघू शकता तुम्ही. आणि हा दरवाजा आहे, ह्याला गावठी पद्धतीत चलता बोलतात चल. वाड्याचा आता दरवाजा उघडला, आपण उघडतोय. आणि आपल्या तीन गायी आहेत, त्यातली ही पहिली गाय आहे ना ती आता याली आहे पंधरा वीस दिवसापूर्वी. तिचा वासरू पण तुम्हाला मी दाखवतो. आणि आता बघू शकता आपल्या तिन्ही गायी बाहेर आणून आपण बांधल्यात. आणि आता आपण वासराला सोडणार आहे तिच्या आईचं दूध पियाला आणि नंतर मग आपण दूध काढणार आहोत. आता बघू शकता आपला भाऊ कसं दूध काढतोय गाईचं, खाली बसून बघा. आणि ही गाय त्याच्याशिवाय कोणाला दूध काढून देत नाही, लात मारते. आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपण यूट्यूबवर टाकत जाऊ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.